नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना आता जेरबंद करण्यात आलेला आहे. प्रमुख आरोपी जे होते त्यांना आता पोलिसांनी पकडलेलं आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे ह्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. तर सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार हत्या केल्याच्या नंतर किंवा हत्या झाल्याच्या नंतर बीड शहरातून बाहेर कसे पडले, ते पुढे कुठे गेले आणि गुजरातपर्यंत त्यांचा प्रवास कसा राहिला, त्यांनी कसा प्रवास केला, कुठे कुठे कशा पद्धतीनं ते गेले, याचा एक आढावा सध्या आपण घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. मिळालेल्या माहितीनुसार सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार सर्वप्रथम हत्या झाल्याच्या नंतर आणि ज्या वेळेस पोलीस त्यांच्या मागावर लागले, त्यांचा तपास सुरू झाला, त्यावेळेस त्यांनी कुठल्याही प्रायव्हेट गाडीने किंवा कुठल्याही बसने किंवा कुठल्याही स्वतःच्या फोर व्हीलरने किंवा टू व्हीलरने त्यांनी प्रवास केला नाही, तर तब्बल 30 किलोमीटर ते शेत रस्त्याने आणि जंगलाच्या वाटेतून, डोंगराळ वाटेतून, शेत रस्त्याने अशा पद्धतीने पायी प्रवास हा 30 किलोमीटरचा त्यांनी केल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर केज ते हायवे, जो छत्रपती संभाजीनगरकडे येणारा जो हायवे आहे, या हायवेवर आल्यानंतर त्यांनी एका खाजगी ट्रॅव्हल्स बसमधनं छत्रपती संभाजीनगरपर्यंत प्रवास केल्याचं सांगितलं जातं. आणि हा छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा प्रवास केल्याच्या नंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून त्यांनी प्रायव्हेट कॅब ही बुक केलेली होती आणि ही प्रायव्हेट कॅब बुक करून ते पुण्याला पोहोचले. पुण्याला पोहोचल्यानंतर त्यांना भिवंडीमध्ये डोईफोडे नावाचा एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडे जाण्याचा विचार आला आणि त्यांनी मुंबईतील भिवंडी या भागात डोईफोडे यांच्याकडे जाण्यासाठी त्यांनी निर्णय घेतला. तिकडे डोईफोडे यांच्याकडे भिवंडीत जाण्यासाठी ते निघाले आणि तिकडे गेल्याच्या नंतर त्यांना कळालं की डोईफोडे हे देवदर्शनासाठी यात्रेनिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत, दुसऱ्या प्रदेशात गेलेले आहेत. तर ते बाहेरगावी गेलेले असल्याचं कळाल्यानंतर या सुदर्शन घुले आणि 3 आरोपींनी आता आपला या ठिकाणी ठाव ठिकाणा लागणं कठीण आहे असं त्यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी भिवंडीवरून गुजरातकडे जाण्याचा निश्चय केला आणि गुजरातकडे जात असताना देखील त्यांनी याच पद्धतीचा सामना त्यांना करावा लागला. आणि पुढे पुढे तब्बल 15 दिवस ते एका शिवमंदिरामध्ये वास्तव्याला राहिले. मंदिरामध्ये ते राहिले आणि याच मंदिरात जोपर्यंत त्यांच्याकडचे पैसे हे सोबत होते तोपर्यंत त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी केला. आणि त्यानंतर जेव्हा 15 दिवसांच्या नंतर पैसे संपत आले होते, त्यानंतर मग त्यातील एक जण हा पुण्याच्या दिशेने आला, महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्रात आल्याच्या नंतर वायबसे याच्यासोबत पोलीस हा आपला सापळा रचून या आरोपींचा शोध घेत होते. यांचे पैसे संपल्या कारणाने हे गुजरात या राज्यातून पुन्हा महाराष्ट्रामध्ये आले आणि पुण्यामध्ये वायबसे या डॉक्टरच्या माध्यमातून त्यांचा आरोपींचा मागोवा पोलिसांनी काढल्याची बातमी माहिती सध्या समोर येते आणि नंतर त्यांना पुण्यामध्ये जेरबंद करण्यात आलं. अशा पद्धतीचा घटनाक्रम हा घडला असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर मंडळी, सुधीर सांगळे तसेच सुदर्शन घुले आणि त्याचे इतर साथीदार सिद्धार्थ सोनवणे यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कृष्णा आंधळे हा एक आरोपी आणखी देखील या घटनेतून फरार आहे आणि याच घटनेमुळे आता संपूर्ण महाराष्ट्रात मोठा गदारोळ पाहायला मिळतो आहे. तर या सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना पोलिसांनी कसं पकडलं, ते बीडमधनं गुजरातपर्यंत कसे पोहोचले याचाच घेतलेला हा आढावा होता. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.